गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज या प्रसन्न सकाळी पुन्हा एकदा आपण एक छान नवीन घटक घेणार आहोत. तर त्या घटकाचं नाव आहे वेन आकृती. वेन आकृती हा माझा आवडता घटक आहे. बुद्धिमत्तेमध्ये सर्वात सोपा असणारा घटक आहे. फक्त थोड्याशा तांत्रिक बाबी असतात त्या समजून घ्यायच्यात. मी ज्या काही आजवर परीक्षा दिल्यात, साधारण माझ्याकडे एक बारा तेरा डिग्री आहेत. तर या बारा तेरा डिग्र्यांमध्ये ज्या अवघड होत्या त्याच्यामध्ये सेट परीक्षा होती. सेट परीक्षेमध्ये सुद्धा याच्यावरती प्रश्न येतात. म्हणजे तुम्ही लहान असल्यापासून अगदी शिष्यवृत्ती असेल, कोणत्याही स्पर्धा परीक्षा असतील, पुढे एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, M P S C, U P S C, त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्याच अधिकारी होण्याच्या परीक्षा असतील, या सर्वच परीक्षांना, त्याच्यानंतर सेट असेल, नेट असेल, अजून शिक्षक होण्यासाठी tet असेल किंवा क्लेरिकलच्या परीक्षा असतील, या सगळ्याच्याला या वेन आकृत्यांवर प्रश्न असतात. म्हणजे तुम्ही जर आज लहानपणी हा घटक शिकलात तर तुम्हाला याची आयुष्यभर अडचण येणार नाही. खूप इंटरेस्टिंग घटक आहे, छान आहे शिकण्यासारखा. चला आपण सुरुवात करू. वेन आकृत्यांमध्ये तुम्हाला शब्दातच कळलं असेल की त्यात आकृत्या असतात. ओके, तर मी तुमच्या समोर एक आकृती काढलेली आहे, पण इथं आकृती हा शब्द आहे किंवा आकृती, ठीक आहे. तर आता आपण आणखी एक आकृती काढू. बघा, मी इथे एक वर्तुळ काढलंय, त्याच्यानंतर एक चौरस काढलेला आहे, ठीक आहे. आता बघा यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घटक असतात. आपण आधी संख्यांचा घटक समजावून घेऊ. बघा आता यातली जी आकृती आहे वर्तुळ, या वर्तुळामध्ये काही अंक आहेत, त्याच्यानंतर त्रिकोणात काही अंक आहेत, काही अंक असे आहेत जे त्रिकोणात पण आहेत आणि वर्तुळात पण आहेत, काही अंक चौकोन चौरसामध्ये किंवा चौकोनात आहेत, हा आयत आहे, आयतामध्ये आहेत, आणि त्याच्यानंतर काही चौ त्रिकोण व आयतामध्ये आहेत, ठीक आहे. आता तुम्हाला प्रश्न कसा विचारतात बघा, फक्त वर्तुळात फक्त वर्तुळात वर्तुळात किती अंक आहेत, किती अंक आहेत, ओके, किती अंक आहेत. बघा आता फक्त वर्तुळात किती अंक आहेत असं विचारल्यानंतर तुमच्या समोर वर्तुळ तुम्ही पाहिलं पाहिजेत आणि वर्तुळाचाच विचार करायचा आहे, कारण तिथं शब्द दिलेला आहे फक्त वर्तुळात. फक्त वर्तुळाचा विचार करा, ह्या त्रिकोणामध्ये घुसलेल्या भागाचा विचार करायचा नाही. ज्याच्या त्रिकोण आणि वर्तुळ आहे त्याचा विचार नाही करायचा. वर्तुळात आहे एक दोन तीन चार, म्हणजे फक्त वर्तुळात आहेत चार अंक.
काय आहेत? चार अंक आहेत. ठीक आहे. आता त्याच्यानंतर जर असं विचारलं की वर्तुळात कोण कोणत्या संख्या आहेत, फक्त वर्तुळात कोण कोणत्या संख्या आहेत, प्रश्न बघा काय आहे, कोण कोणत्या संख्या आहेत. जर संख्या विचारल्या ना संख्या, तर मात्र तुम्हाला तीन लिहावं लागेल, तीन पर्याय बघावं लागेल, तीन चार आठ आणि बारा असं तुमचं येईल. संख्या विचारल्या तर ऍक्च्युली दिसणाऱ्या संख्या तुम्ही लिहायच्यात, आणि जर तुम्ही अंक विचारले तर चार सांगायचे. आले लक्षात? त्यानंतर जर असं विचारलं की वर्तुळात एकूण अंक किती आहेत, बघा आता मी काय म्हणतोय, फक्त म्हणत नाही हा, वर्तुळात एकूण अंक किती आहेत. बघा आता वर्तुळात एकूण अंक एक दोन तीन हा सुद्धा धरायचा आहे. नुसता वर्तुळात विचारला तर तुमच्याकडे एक दोन तीन चार पाच अंक येतील. समजले? आले लक्षात? ओके, चला पुढचा मुद्दा बघू. बघा मी इथं पुढचा प्रश्न लिहिलाय, वर्तुळात एकूण अंक किती. ज्यावेळी तुम्हाला असं विचारलं जातं ना वर्तुळात एकूण अंक किती, आता इथं फक्त शब्द नाही, वर्तुळात एकूण अंक, मग तुम्ही सगळ्या अंकांचा विचार करा. सगळे अंक अंक विचारलेले आहेत, एकूण विचारलेले आहेत एक दोन तीन चार पाच, किती आहेत? पाच अंक आहेत. तुम्हाला पर्याय दिलेले असेल तीन चार पाच असे चार पर्याय असतील, मी आता ते दिले नाहीत, पण पाच अंक आहेत. आणि जर विचारलं कोण कोणत्या संख्या आहेत, प्रश्न जर विचारला की अंक आणि संख्यांमध्ये बघा कोण कोणत्या संख्या आहेत, ठीक आहे, तर मग तुम्ही काय करणार, संख्या आहेत असं विचारल्यावर, संख्या म्हटल्यावर तुम्हाला या सगळ्या संख्या पर्याय आहेत ते शोधावं लागेल. ज्या पर्यायामध्ये बरोबर पाच संख्या असतील असा पर्याय पाहावा लागेल, चार तीन चार आठ आणि बारा असा एखादा पर्याय असेल, किंवा त्या पर्यायामध्ये फक्त एकच चार दिलेला असेल तरी सुद्धा चालू शकेल, कारण हे चार रिपीट झालेला आहे इथं. ठीक आहे, पण तुम्हाला त्याचा शोध घ्यावा लागेल काय बसते. आलं लक्षात? चला आता आपण पुढचा पुढचा एक प्रश्न बघू, ज्यामध्ये तुम्हाला त्रिकोणामध्ये असणारी संख्या विचारली जाईल. तुम्ही आता विचार करायचा आहे फक्त त्रिकोणात किती अंक आहेत, फक्त त्रिकोणात किती अंक आहेत, किती, फक्त त्रिकोणात किती. बघा आता इथं काय झालंय, हा पाच हा अंक चौकोनातही शिरलाय, याचा विचार करायचा नाही. हा इकडं त्रिकोणा वर्तुळातही शिरलाय, याचा विचार करायचा नाही. फक्त त्रिकोण विचारला तर तुम्ही नऊ आणि सातचा विचार कराल. आलं लक्षात? आता त्याने विचारलं किती अंक, अंक विचारलं तर तुमचे दोन येतील, आणि संख्या विचारलं तर तुम्हाला संख्या शोधाव्या लागतील ज्या आहेत नऊ आणि सात. येतंय लक्षात? ओके, सोप्या गोष्टी आहेत. आता त्याच्यानंतर जर असं विचारलं समजा की त्रिकोणाच्या बाहेर, बरोबर, त्रिकोणाच्या बाहेर किती अंक आहेत? प्रश्न समजून घ्या. त्रिकोणाच्या बाहेर किती अंक आहेत? दिलेल्या आकृतीत बघा, दिलेल्या आकृतीत त्रिकोणाच्या बाहेर एकूण किती अंक आहेत असा प्रश्न पाचवीला वगैरे येत नाही, पाचवी सहावीला. बाहेर एकूण किती अंक आहेत, ठीक आहे. मग आता असा प्रश्न विचार, त्रिकोणाच्या बाहेर एकूण किती अंक आहेत, तर आता हे त्रिकोणामधले आहेत ना ते सोडून द्यायचे. हा नऊ सोडावा लागेल तुम्हाला, चार सोडावा लागेल आणि सात सोडावा लागेल, हा पाच सुद्धा सोडावा लागेल, कारण हे त्रिकोणात आहेत. आता बाहेरचे म्हटल्यानंतर तीन, चार, आठ, बारा, अकरा आणि तेरा, एक दोन तीन चार पाच सहा अंक आहेत जे त्रिकोणात अजिबात नाहीत. आलं लक्षात? त्रिकोणात अजिबात नाहीत, समजलं? त्याच्यानंतर जर असं विचारलं की त्रिकोण व इतर आकृत्यांमध्ये मिळून, त्रिकोणात आणि इतर आकृत्यांमध्ये मिळून किती अंक आहेत, तर मग मात्र तुम्ही हे दोन आणि हे दोन विचारात घेऊ शकता. पण जर एकूण नुसता त्रिकोण विचारला असेल तर तुम्हाला त्रिकोण सोडून हे बाकीचेच घ्यावं लागतं, त्रिकोणाच्या बाहेर म्हटल्यामुळे. इथं शब्द काय आहे याच्याकडे लक्ष द्यायचे, ठीक आहे. चला आपण आता पुढचा मुद्दा बघू. बघा आता मी तुमच्या समोर एक प्रश्न लिहिलाय, असे किती अंक आहेत जे त्रिकोणात व चौकोनात आहेत, जे त्रिकोणामध्ये सुद्धा आहेत आणि चौकोनामध्ये सुद्धा. त्रिकोणात व इथं शब्द बघा, एक एक शब्द बारकाईने बघायचा आहे, त्रिकोणात व चौकोनात. आता आपल्याला इथं असा शब्द बघायचा आहे जो त्रिकोणात पण आहे, अंक बघायचा आहे. त्रिकोणात आहे, त्रिकोणात हे सगळे आहेत, पण तो चौकोनात पण पाहिजे, तो एवढा एकच अंक आहे पाच. किती आहे? पाच. त्याने विचारलं किती अंक आहेत म्हटल्यावर एक येईल, किती येईल? एक अंक आहे, एक अंक आहे. आणि जर असं विचारलं कोणता अंक आहे तर मग मात्र तुम्ही म्हणताल कोणता म्हटल्यानंतर पाच. आलं लक्षात? पाच येईल संख्या, ठीक आहे. समजलाय प्रश्न? एकाच आकृतीवरनं आपण विविध प्रकारचे प्रश्न समजून घेतले. आता पुढची आकृती समजावून घेऊ. चला बघा, आता आपल्या समोर मी तीन आकृत्या काढलेल्या आहेत. एक आहे त्रिकोण, एक वर्तुळ आणि चौकोन. यातला त्रिकोण हा वर्तुळामध्ये सामायिक झालेला आहे. त्याच्यानंतर म्हणजे त्याचा काही भाग सामायिक आहे. शब्द नीट ऐका, मी सामायिक शब्द वापरला, आधीच्या याच्यात नव्हता. त्यानंतर इथं चौरस आहे आणि इकडं वर्तुळ आहे, त्याच्यातही त्याचा काही भाग दोघांच्या मध्ये सामायिक आहे, एकमेकात गुंतलेला आहे, तो आहे सात. ठीक आहे, त्याच्यात एक अंक आहे. आता आपल्याला प्रश्न घ्यायचा आहे पहिला.
फक्त वर्तुळातील अंक, फक्त वर्तुळातील. बघा वर्तुळातील, आता हे दोन जे आहेत ना आठ आणि सात याचा विचार करायचा नाही. फक्त वर्तुळातील म्हटलं की तुमचा अंक येईल एक. त्याने अंक विचारलाय, पर्यायात एक असला तरी चालेल आणि पर्यायात संख्या असली तरी चालेल, पंधरा. ठीक आहे, तुमचं उत्तर काय येईल पंधरा. ओके, त्याच्यानंतर पुढचं फक्त त्रिकोणातील अंक. बघा आता त्रिकोणात दोन अंक आहेत, आठ पण आहे आणि एकोणीस पण आहे, पण प्रश्न आहे फक्त त्रिकोणातील, तो आहे एकोणीस. किती आहे अंक? एक विचारला तरी चालेल आणि संख्या पर्याय दिली असेल तरी तुम्ही एकोणावीस लिहू शकता. त्यानंतर फक्त चौरसातील किंवा चौकोनातील अंक, फक्त शब्दाला महत्व द्या, हम्म फक्त चौकोनातील म्हणजे आला तुमचा बारा. ओके, एक अंक आहे किंवा बारा आहे. ठीक आहे, आता त्यानंतर खालचे जे प्रश्न होते ना हे महत्वाचे होते. हा चौथा प्रश्न आणि पाचवा प्रश्न हा बदल होता. त्रिकोणातील व वर्तुळ यातील सामायिक अंक कोणता? सामायिक म्हणजे जो दोघांमध्ये एकत्रित येतोय. बघा बरं, त्रिकोण हा आणि वर्तुळ हा यांच्यामधला सामायिक भाग केवढा आहे? हा एवढा आहे. मग एवढ्या भागामध्ये कोणता अंक दिसतोय तुम्हाला? आठ दिसतो. कोणता दिसतो? म्हणजे जो सामायिक भाग तुमच्या समोर दिलेला आहे, सामायिक भागाचा विचार करायचा आणि त्याच्यामध्ये लपलेला अंक तुम्हाला शोधायचा आहे. एक अंक आहे तो आहे आठ. त्याच्यानंतर चौरस व वर्तुळ यातील किंवा चौकोन वर्तुळ यातील सामायिक अंक. आता परत सामायिक असणारा भाग बघा, वर्तुळ आणि चौकोनातील, आणि त्यात लपलेला भाग बघा कोणता आहे, कोणता अंक आहे? सात आहे. ठीक आहे, म्हणजे तुमचा इथं एक अंक आणि सात येईल. आले लक्षात? अशा प्रकारे दोन प्रश्नांमधून आपण महत्वाच्या बाबी समजावून घेतलेल्या आहेत. आता पुढचा प्रश्न बघू. बघा आता इथे एक प्रश्न लिहिलाय, वर्तुळ व त्रिकोण, वर्तुळ व त्रिकोण यातील एकूण अंकांची बेरीज किती? एकूण अंकांची बेरीज किती? बघा बरं, वर्तुळामध्ये अंक किती आहेत, कोणकोणते आहेत? पंधरा आणि आठ. ठीक आहे, हा पंधरा पण वर्तुळात आहे, हा आठ पण वर्तुळात आहे. त्याच्यानंतर त्रिकोणामध्ये एकोणावीस पण आहे. मग आता हा सात येईल का? नाही, हा फक्त वर्तुळात आहे. त्याने काय विचारलं? <coughs> वर्तुळ व त्रिकोणातील म्हणजे ह्या दो, दोन आकृत्यांमध्ये असणारे एकूण अंकांची बेरीज करायची. एकोणावीस घेतला आपण, आठ घेतला आणि पंधरा घेतला. ठीक आहे, तिन्ही अंकांची बेरीज करायची आणि ती पर्यायामध्ये शोधायची. काय बेरीज आहे? पंधरा आठ तेवीस, तेवीस आणि दहा तेहतीस, तेहतीस आणि दहा त्रेचाळीस, त्रेचाळीस मधून एक गेला बेचाळीस.
ओके, आले लक्षात? मग खाली पर्याय तुम्हाला असं दिलेलं असेल, काय असेल बघा, दोन तीन चार, कुठंतरी एक बेचाळीस पर्याय असेल आणि बाकीचं फक्त ह्या दोन अंकाचे असेल, एकोणावीस आणि पंधरा, मग किती होतील चौतीस, त्याच्यानंतर नऊ आठ सतरा, ह्या दोघांची, आणि एका याच्यात त्याने सगळ्या तिन्हीची बेरीज केलेली असेल. असं तुम्हाला चुकवण्यासाठी पर्याय दिले जातात. कळले? इथं बघायचं वर्तुळ आणि त्रिकोण यांच्यातील एकूण अंकांची बेरीज. समजलं? चला पुढचा प्रश्न बघू. बघा आता आपल्या समोर मी पुढचा प्रश्न लिहिलेला आहे. वर्तुळ सॉरी त्रिकोण, वर्तुळ व चौकोन यातील सामायिक अंकांची बेरीज किती? प्रश्न काय आहे बघा, यातील सामायिक अंकांची बेरीज किती? सामायिक म्हणजे त्यांचा दोन्हींच्या ह्याच्यामध्ये किंवा तिन्हींच्या ह्याच्यामध्ये किंवा त्या सर्वच याच्यामध्ये असलेला. मग आता सामायिकचा विचार करा, सामायिक अंकांची बेरीज किती? आधी तुम्हाला अंक काढावे लागतील. सामायिक अंक आहे आठ आणि सात. जो हा आठ आहे हा वर्तुळ आणि त्रिकोणात पण आहे, आणि त्याच्यानंतर हा आहे हा वर्तुळात पण आहे आणि चौकोनात पण आहे. मग आठ आणि सात यांची बेरीज करता येईल आणि त्या दोघांची बेरीज येते आठ आणि सातची पंधरा. आले लक्षात? म्हणजे बाकीचे पर्याय जे आहेत ते तुम्हाला विचार न करता तुमचं तुम्ही जर सामायिक शब्दाचा नीट विचार केला, जे दोन्हीकडे आहे किंवा तिन्हीकडे आहे, असं नाही म्हटलं त्यांनी की तिन्हींची एकत्रित, या तीन याच्यामध्ये असणारे सामायिक अंक, सामायिक अंक या दोघांमध्ये हाय, याच्यात हाय, म्हणून याची बेरीज पंधरा. ओके, आले लक्षात? चला पुढचा प्रश्न बघू. बघा आता आपल्या समोर आपण पीडीएफ मधले प्रश्न पाहत आहोत. वेन आकृत्या हा आपला घटक सुरू आहे. वेन आकृत्यांमध्ये प्रश्नांमध्ये एकमेकांमध्ये गुंफलेल्या भूमितिक आकृत्या जसे की आयत, त्रिकोण, चौकोन, वर्तुळ अशा दिलेल्या असतात. प्रत्येक भागात अंक किंवा अक्षर, काय सांगितलंय बघा, अंक किंवा अक्षर, अक्षर सुद्धा असतात, दाखवले असतात, त्यांचे लक्षपूर्वक निरीक्षण करायचे असते, म्हणजे काळजीपूर्वक त्यांचं वाचन करायचं आणि मग त्याची उत्तरं शोधायची असतात. ठीक आहे, आता तुमच्या समोर इथे एक नमुना प्रश्न दिलेला आहे. तुम्ही जे उत्तर आहेत या उत्तरांकडे लक्ष देऊ नका, आधी प्रश्नाकडे बघा. एक ते तीन पुढील प्रकारात वेन आकृतीचे निरीक्षण करावं, उत्तर द्या. फक्त त्रिकोणात असलेला, इथं शब्द बघा, फक्त त्रिकोणात असलेला अंक कोणता? जो फक्त त्रिकोणात आहे, वर्तुळात नाही, कोणता आहे? पंधरा. ठीक आहे, बरोबर आहे. आता एकसष्ट म्हटलं, हा जर म्हटलं तर हा काय आहे? सात हा अंक सामायिक आहे. कसा आहे? सामायिक. ठीक आहे, आणि फक्त वर्तुळात म्हटलं तर कोणता येईल? फक्त बरं का, फक्त वर्तुळात एकसष्ट. आणि असं जर म्हटलं की वेन आकृतीमध्ये सामायिक असलेल्या भागाची बेरीज किती, सामायिक असलेल्या अंकांची बेरीज. आता इथं सामायिक मध्ये एकच अंक आहे, मग त्याची बेरीज सातच येईल. पण विद्यार्थी काय करतील, ते म्हणतील की बेरीज करायची, बेरीज करायला दोन अंक लागतील आणि मग कोणत्याही दोन अंकांची बेरीज कर. नाही, त्याने जर तुम्हाला सामायिक भाग सांगितला ना तर सामायिक भागामध्ये तुम्ही सामायिक भाग बघा आणि त्याच्यातला अंक बघा, त्याच्यात मिळवायलाच काही नसलं तर तो अंक तसाच राहील. समजले? ठीक आहे, चला पुढचं बघू. हा प्रश्न आपण बघितला. वरील भागातील वरील आकृतीतील फक्त वर्तुळात असलेला अंक, फक्त वर्तुळात एकसष्ट कुठं आहे? वर्तुळात. आता जर असं विचारलं पुढचा बघा, वर्तुळात आणि त्रिकोणात दोन्ही ठिकाणी असलेला अंक. आता इथं सोप्या भाषेत प्रश्न विचारलेला आहे. आपण जी पीडीएफ बघतो ती चौथी पाचवीला उपयुक्त आहे, पण आकृत्या समजून घ्यायला कोणताही मॅटर काही अडचणीचा नसतो. प्रश्न बघायचे आधी सोपे बघू, मग दुसऱ्या भागात आपण अवघड प्रश्न पाहणार आहोत. <clears throat> वर्तुळात आणि त्रिकोणात दोन्ही ठिकाणी असलेला अंक तो आहे वर्तुळ आणि त्रिकोणामध्ये दोन्हीकडे सात हा अंक आहे. कोणता आहे बघा, त्याने सरळ सरळ अंक विचारलेला आहे, किती अंक आहेत असे नाही, एक एक असल्यामुळं मग त्यानुसार उत्तर तुमचं येईल. आता पुढचं बघू. बघा आता इथं शब्द वाढलेले आहेत, तुम्हाला नीट विचार करावा लागणार आहे. प्रश्न एक ते तीन साठी सोबतच्या आकृतीत वर्तुळात चहा पिणारे लोक दिलेले आहेत. चहा पिणारे कशात दिलेत? वर्तुळात चहा म्हणजे इथे चहा आहे. ठीक आहे, हे चहा पिणारे, चहा पिणारे गोल बशी घेतात ना, म्हणून वर्तुळ. ओके, त्याच्यानंतर त्रिकोणात जेवण करणारे, बघा इथं मांडी मारून बसतात म्हणून इथं जेवण करणारे, मांडी घालून बसतात ना त्याच्यामुळे जेवण करणार. ठीक आहे, मग ते आपण त्रिकोणात टाकले, तसं काही दिलेलं नाहीये तिथं, मी मुद्दाम म्हटलंय. मग आता प्रश्न असा आहे, चहा पिणारे पण जेवण करत नाहीत असे लोक किती? म्हणजे फक्त चहा पिणारे विचारलंय त्यांनी. काय विचारलंय? याचा अर्थ फक्त चहा पिणारे. आपण जे आधी बघितलं होतं ना तसंच तो काय म्हणतो, चहा पितात पण जेवण करत नाही, जेवण नाही म्हणजे त्रिकोणाचा विचार करू नका, फक्त चहा पिणारे आहेत पंधरा. किती आहेत? पर्याय क्रमांक दोन, जे फक्त चहा पितात त्यांना जेवण आवडत नाही. ओके, ठीक आहे, मग आता पुढचं बघू. त्याच्यानंतर आपण हे बघितलेलं आहे की हे जेवण करतात आणि हे चहा पितात. मी मुद्दाम लिहितोय परत. तर आता जेवण करणारे व चहा पिणारे, जेवण आणि चहा, व व आलाय शब्द खूप महत्वाचा आहे. जेवण व चहा पिणारे म्हणजे इथं सामायिक भागातले बघा, सामायिक भागातला अंक आहे पाच. किती लोक आहेत? पाच लोक जेवण करतायत, ठीक आहे, चहा पितायत. आता जेवण करणारे व चहा पिणारे लोक किती? जेवणही करतात व चहा पिणारे ते बघितलं आपण. आता फक्त जेवण करणारे लोक किती? जे नुसतं जेवण करतात, चहा पित नाहीत, ते आहेत पस्तीस. किती आहेत? पस्तीस. पर्याय क्रमांक चार. आलंय लक्षात? अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला दिले असतील. अजून पुढचं बघू आता. सोबतच्या आकृतीत वर्तुळात, वर्तुळ आणि चौकोनाच्या आकृतीमध्ये वर्तुळात मूर्तिकार आहेत आणि चौकोनात चित्रकार आहेत. ठीक आहे, ह्याच्यात दिलेले आहे चित्रकार आणि इकडे आहे मूर्तिकार. बघा आता फक्त मूर्तिकार असणारे लोक किती आहेत? असणारे किती लोक? फक्त मूर्तिकार पन्नास आहेत का? नाही. फक्त म्हटल्यामुळे फक्त म्हटल्यामुळे फक्त मूर्तिकार आहेत तेहतीस. किती आहेत? तेहतीस. आले लक्षात? ओके. त्याच्यानंतर फक्त चित्रकार लोक किती आहेत? ज्यांना फक्त चित्राची आवड आहे, मूर्तीची नाही, सत्तावीस लोक आहेत. त्याच्यानंतर समजले? मग आता अशा वेळी काय करायचं? या फक्त शब्दाचा अर्थ जो आहे तो विचारात घ्यायचा आहे. आता पुढचं बघू. ठीक आहे, जे मूर्तिकार पण आहेत, मूर्तिकार व चित्रकार, इथं बघा, जे मूर्तिकार चित्रकार पण आहेत असे किती आहेत? ज्यांना मूर्ती सुद्धा आवडते आणि ज्यांना चित्र सुद्धा आवडतं असे दोन्ही मिळून आहेत पन्नास. म्हणजे हा कोणता अंक होता हो? हा होता सामायिक अंक. कोणता होता? सामायिक घटक होता. समजले? ठीक आहे, चला पुढचं बघू. बघा आता आपल्या समोर सात ते दहा प्रश्नांसाठी दोन वर्तुळ दिलेले आहेत. मोठ्या वर्तुळामधील लोक कार चालवतात, या वर्तुळातील लोक कार चालवतात. असं जर लिहिलेलं नसेल तर तुम्ही ते तिथं खुणांनी मार्किंग करू शकता, किंवा तुम्हाला जिथं रफ काम करायला, कच्चं काम करायला जागा असते तिथं. ठीक आहे. त्याच्यानंतर जे लोक लक्झरी चालवतात, लक्झरी म्हणजे एक विशेष प्रकारच्या गाड्या ज्या जास्त आरामदायक असतात, ठीक आहे, त्या गाड्या चालवतात. मग असे लोक, त्याच्यावरनं प्रश्न पाहता, फक्त कार चालविणारे, जे लक्झरी चालवत नाहीत आणि जे दोन्ही चालवत नाहीत तेवढे आहेत पस्तीस. तुम्ही व्हिडिओ पॉज करून उत्तर काढू शकता, झूम करून तुम्हाला वाचता येईल. पर्याय क्रमांक एक. ओके. त्याच्यानंतर फक्त लक्झरी चालवणारे किती लोक आहेत? फक्त म्हटलंय, फक्त लक्झरी शब्द बघा, ते आहेत पंधरा. ठीक आहे, ओके. जे काय करतात, फक्त लक्झरी चालवतात, दोन्ही नाही. मग पर्याय क्रमांक किती आहे? एक. ओके. त्याच्यानंतर कार आणि लक्झरी कार आणि लक्झरी पण चालवतात, कार आणि लक्झरी चालवतात. आता या पण शब्द ऍडिशनल आलाय, ठीक आहे. असे किती लोक आहेत बघा दोन्ही याच्यामध्ये. मग असे सामायिक भागातले लोक बघा ते फक्त आहेत पाच. किती आहेत? पर्याय क्रमांक दोन. आले लक्षात? ओके, चला पुढचा प्रश्न बघू. बघा, सोबतच्या आकृतीत चौकोनातील मुलांना मराठी वाचता येते, चौकोनातील मुलांना मराठी वाचता येते, त्रिकोणातील मुलांना इंग्रजी वाचता येते आणि वर्तुळातील मुलांना गणित सोडवता येते. त्यावरून प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. बघा आता तुम्ही झूम करून वाचू शकता, वाचून घ्या. फक्त मराठी वाचणारे मुलं किती आहेत? जे फक्त मराठी वाचतात. आता तो वर्तुळात मिक्स झालेला येणार नाही, त्रिकोणात मिक्स झालेला येणार, फक्त मराठी म्हटल्यानंतर किती मुलं येतील? वीस. ओके, आले लक्षात? पर्याय क्रमांक एक. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न हा झाला, फक्त इंग्रजी वाचणारे किती मुलं आहेत? जे फक्त इंग्रजी वाचतात, फक्त इंग्रजी वाचणारे. बघा बरं, नुसते इंग्रजी म्हणजे एवढा दहाचाच अंक येईल, कारण इकडं जर गेलं तर ते वर्तुळात जाईल तर ते गणित सोडवतील, इकडे गेलं तर मराठी येईल. फक्त म्हणल्यामुळे हा शब्द याचा परिणाम उत्तर क्रमांक दहा, पर्याय क्रमांक एक. आलंय लक्षात? ठीक आहे, चला वरती घेऊन बघू. बघा आता थोडं छोटं करतो. ओके, तुम्ही झूम करून बघा, तुम्हाला तो पर्याय उपलब्ध आहे. फक्त गणित सोडविणारी मुलं किती? जे फक्त गणित सोडवतात. मग आता ज्यांना गणित येतं नुसतं अशी मुलं शोधा. बघा बरं, ज्यांना गणित सोडवतात, इथं फक्त शब्द आल्यामुळे अं, फक्त गणित शोधणारे आहे, सोडवणारे सतरा. किती आहेत? पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, ओके. मग आता गणितही सोडवता येतं आणि इंग्रजी वाचता येतं. आता इथून पुढं नीट बघावं लागणार आहे. ज्यांना गणित सोडवता येतं असे किती आहे तो? अं, गणित कशात आहे? वर्तुळात. मग हा याच्यात आहे आणि इंग्रजी सोडवता येतो तो आहे. किती आहेत? दहा येणार नाही, सतरा येणार नाही, किती येईल? फक्त एक. ठीक आहे, ज्यांना गणित आणि इंग्रजी येतं. ओके, आता हा पंचवीस घेतला असता तर त्याला मराठी येतं, ते नाही जमणार. गणित सोडवता येते व मराठी वाचता येते. आता बघा, गणित येतं आणि मराठी येतं. गणित येणारा कोणता आहे? हा, आणि मराठी येणारा तोच. मग जर त्यांनी इंग्रजी विचारला असता तर पंचवीस आला असता, पण तो येणार नाही. आता पर्याय कोणता येईल आपला? अठरा. कोणता येणार आहे? गणित सोडवता येते व इंग्रजी, एक मिनिट, तो हा नाही येणार. बघा, हा न येता काय होईल, गणित सोडवता येते व मराठी वाचता येते. मग आपण काय केलंय, गणित सोडवता येते व मराठी वाचता येते, कोणतं येते अठरा. ठीक आहे. त्याच्यानंतर गणित सोडवता येते, मराठी व इंग्रजी वाचता येतं. बघा आता तिन्ही पर्याय आहेत, ज्याला गणित पण येतं, ज्याला मराठी येतं आणि ज्याला इंग्रजी येतं, असे तिन्ही येणारे मुलं आहेत. सर्वात जास्त पंचवीस मुलं आहेत ज्यांना तीनही गोष्टी येतात. आले लक्षात? खूप छान प्रश्न आहेत. वेन आकृत्या मी तुम्हाला त्याच्यामुळे सांगितलं की माझ्या आवडीचा घटक आहे आणि ते छान सोपे सुद्धा असतात, फक्त तुम्हाला त्या समजून घ्यायच्या असतात. पुढचा जो घटक राहील आपला तो गटाशी न जुळणारे पद राहील. हम्म आता आपण थांबू. ठीक आहे. तुम्हाला घटक आवडला असेल तर लाईक करा. बरेच मुलं लाईक करत नाहीत, अजूनही बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही. काय होईल त्याच्यानंतर आपण ज्यावेळी लाईक घेऊ त्यावेळी तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळणार नाही. ठीक आहे, आता थांबतोय. Good day, bye.